महाराष्ट्रातल्या चारही कृषी विद्यापीठामध्ये टीचिंग आणि नॉन टीचिंगच्या जागा भरण्यात याव्यात. पण नेमकं घोडं कुठं पेंड खालंय सर? आपण बघतोय की प्रकल्पग्रस्त जाहिरात सध्या आलेली आहे, पण जनरलच्या जाहिराती कधीपर्यंत येतील? का शासनाची मानसिकताच नाही की भरती करावी म्हणून?
नाही, अगदी महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बाहेर पडलेला कृषी पदवीधर, PG केला कृषी पदवीधर, आपला PhD केला Agricoss बांधवाला प्रत्येकाला असं वाटतं की मी डॉक्टरेट झालो, PG झालो आणि मला कुठेतरी एक मला आर्थिक स्थैर्य मिळालं पाहिजे, मला कुठेतरी एक बैठक मिळाली पाहिजे, परंतु अशी त्याची प्रत्येकाची इच्छा असते. आज खरोखरच तुम्ही अनेक दिवसापासून तुमची जशी इच्छा आहे तशी मागच्या पिढीमध्ये खूप दिवसापासून एक इच्छा आहे की मी 2017ला ज्यावेळेस काउन्सिल मेंबर होतो विद्यापीठावर, त्यावेळेस या मुख्य मुद्दा हिरून धरला होता किंवा विद्यापीठातली भरती का होत नाही, याचा धागा पकडून मी गेल्या 2 वर्षापासून राज्य सरकारबरोबर ह्या गोष्टीचा वाद घातला होता की अरे आपण मागणी करत होतो किंवा आज चारही कृषी विद्यापीठ फक्त 35 ते 40%च आपल्या त्या तिथल्या मनुष्यबळावर काम करू लागलेले, म्हणजे जे प्राध्यापक असतील, फील्डवरचा स्टाफ असेल, टीचिंग नॉन टीचिंगचा. याबद्दल मी राज्य सरकारला हे सगळा स्टॅटिस्टिकल डाटा, सध्यातली चारही विद्यापीठातली परिस्थिती आपण सरकारकडे मांडली होती. राज्य सरकारची उदासीनता एवढी दिसून आली की राज्य सरकारला विद्यापीठामध्ये रसच नाही अशा प्रकारची त्यांनी एकंदरीत तिथं आपल्याला लँग्वेज, म्हणजे मी आज तत्कालीन आता गेल्या वेळचे कृषी मंत्री यांच्याबरोबर 2 बैठका झाल्या आपल्या, आणि प्रत्येक बैठकीमध्ये हा विषय आला की फक्त सांगायचं MCRच्या उपाध्यक्षांना की MCRच्या आपल्या कार्यकारी संचालकांना की आम्हाला तात्काळ बिंदू नियमावली सादर करा, एवढं फक्त सांगायचं. आणि त्याच्यानंतर मग चारही विद्यापीठाच्या दुसऱ्या बैठकीमध्ये चारही विद्यापीठाचे कुलगुरू, डीन, डायरेक्टर यांच्यासोबत ही बैठक झाली. परंतु ह्या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्यात महत्वाची काय झाली की कृषी बद्दलची अनास्था, सरकारची अनास्था मोठ्या प्रमाणात दिसून येते याच्यामध्ये. आणि त्याला दुसरं एक कारण आहे, काय झालंय, एक मधल्या काळामध्ये कृषी विभागामध्ये ज्या काही गोष्टी पुढे येऊ लागलेल्या आहेत त्याच्यामुळे माझं एक स्पष्ट म्हणणं की हलक्या कानाचे काही माणसं तिथं जवळ जातात आणि एक चुकीची माहिती कृषी विभागाच्या बद्दल, आपल्या विद्यापीठाच्या बद्दल सांगतात. मागलची आपण जुन्या काळाची स्टेटमेंट पाहिली असतील की काही कृषी मंत्री किंवा काही असं लोक म्हणायचे की कृषी विद्यापीठ म्हणजे पांढरा हत्ती, कशाला त्याचं काय काम आहे, काय योगदान आहे. आणि इकडं तर कृषीशिवाय पान पण हलत नाही, म्हणजे कृषीशिवाय काही करता पण येत नाही, म्हणजे तुमची इकॉनॉमीच हलू शकत नाही, सगळ्यात बेसिक गोष्ट. पण अशा परिस्थितीमध्ये आता आम्ही परवा कृषी मंत्र्यांना परत एकदा आम्ही भेटलो होतो, त्यांनी तात्काळ सांगितलं होतं की मी याबद्दल तात्काळ दखल देईन. पण माझी Agricoss मित्रांनो एक आपल्याला एक विनंती आहे, मी काल सरांना बी, लहाने सरांसोबत माझी चर्चा होत असताना मी त्यांनाही म्हटलं की बाबा बाजारात जर तुम्ही गेलात तर विस्कटलेल्या चिपाडाला किंमत कुणीच देत नाही. आपण शेतकरी कुटुंबातले, चिपाडाला काही किंमत नसते. ज्याची पेंडी बांधली ना त्या पेंडीला बाजारात किंमत आहे. आपली पेंडी विस्कटलेली आहे. पण आपण सर्वजण मिळून जर एक सांघिक काम जर सगळ्यांनी मिळून जर उभं केलं, शिस्तबद्ध केलं, तर मी तुम्हाला खात्री का सांगतो की येत्या 6 महिन्यात जागा भरणार येत्या 6 महिन्यामध्ये. असा विश्वास आहे मला, मला विश्वास आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सगळे मिळून स्टेप्स घेऊयात आणि तशी पॉझिटिव्ह सध्याची परिस्थिती आहे. आपल्याला फक्त काम करावं लागेल.